बीडमधून बातमी आहे ती म्हणजेच मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत आणि या पार्श्वभूमीवरती आज बीडच्या मांजरसुंबा इथल्या बालाघाटावरती एक निर्णायक अंतिम इशारा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बालाघाटावरून स्वागताचा आणि मराठा बांधवांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
मुंबईला जाण्या अगोदर मनोज जरांगे पाटील याच बालाघाटावरून आज सरकारला इशारा देणार आहेत. काही वेळामध्ये सभेला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी बालाघाटावरील मांजरसुंबा फाट्यावरती मोठमोठे होर्डिंग्स, त्याचबरोबर ज्या जेसीबी आहेत फुलं उधळण्यासाठी किंवा फुलांचा वर्षाव करण्यासाठी संपूर्ण जेसीबी त्या संपूर्ण टाकलेला आहे. जे मावळे आहेत त्या ठिकाणी सज्ज झाले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
नक्कीच इशारा आम्ही दोन वर्षापासून देत आहोत सरकारला, पण सरकार ध्यानामध्ये घेत नाही. आज मनोज दादा जरांगे पाटील यांची इशारा सभा माळा आपला बाले बालाघाटवर आहे.
उत्साह म्हणजे आम्ही पाटलांच्या दो दोन वर्षापूर्वी सरकारने आम्हाला फसवलेलं आहे मुंबईहून जाताना. आता पाटलाचा आदेश बघत आहेत आणि सगळ्यात जास्त महिला संख्या इथं उपस्थित राहणार आहे. महिलांना आदेश देणार आहेत इशारामार्फत. मुंबईला सत्तावीस तारखेला निघणार आहेत आंतरवाली म्हणून.
हो, क्रेन आहे एकवीस बावीस जेसीबी आहेत सध्या आतापर्यंत, अजून वाढणार आहेत. आणि बालाघाटावर भव्य दिव्यपणे मनोजदादाचं स्वागत होणार आहे. बालाघाटावरले सगळे मराठा बांधव, सगळे स्वयंसेवक, आमचे सगळे सेवक झटत आहेत. सगळ्यांनी मिळून जय्यत तयारी केली आणि आता प्रतीक्षा फक्त मनोजदादाच्या आगमनाची.
सकल मराठा समाज जो आहे तो गावखेड्यातून आलेला आहे. या समाजाला स्वतःच्या मुलांच्या भवितव्यासाठी हा निर्णायक इशारा आहे आणि ही सभा जी आहे ही आरपारची लढाई आहे. आज या ठिकाणी बालाघाटावर मनोज जरांगे पाटील सरकारला इशारा देणार आहेत आणि मुंबईमध्ये जे मोठं आंदोलन होणार आहे ते सगळं यशस्वी होणार आहे, कारण ही करो आणि मरो या धर्तीवर लढाई आहे आणि संपूर्ण समाज दादांच्या पाठीशी आहे.
Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, बालाघाट, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.